नमस्कार, मी भारती आपल्या टॉप मराठी शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते मस्त असाल, स्वस्त असाल, आपापल्या कामामध्ये व्यस्त असाल. तर आज ब्लाऊजवर पायपिंग कशी करायची, तर ब्लाऊजवर पायपिंग करतो आपण तर पट्ट्या कशा काटायच्या. आपण जेव्हा पायपिंग करतो तर आपली पायपिंग अशी उरपाटी होते. जेव्हा आपण पायपिंग पट्टी जेव्हा काटतो तर ते बरोबर आपण काटत नाही. आपण पायपिंग पट्टी जर आपण बरोबर काटली तर आपली पायपिंग पट्टी बरोबर येते. जर आपली पायपिंगच बरोबर नाही राहील तर आपला ब्लाऊज बिघडतो. ब्लाऊजवरची जे फिनिशिंग राहते ते पायपिंगवरच आणि कटोरीवरच राहते. तर पायपिंग जेव्हा बनवतो आपण त्यांची काय काळजी घेतली पाहिजे, तर मी हे अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने तिने तुमच्यासोबत शेअर करीत आहे. तर एकदम म्हणजे पायपिंग जेव्हा आपण काटतो तर पायपिंग पट्ट्या काटायची म्हणजे पद्धत, कधी पण पायपिंग जेव्हा बनवतो आपण तर पायपिंग कशा प पट्ट्या कशा तयार करायच्या, थोड्याशा कापडमधून आपण छोट्या छोट्या पट्ट्या ज्या काटतो तर त्या कशा पद्धतीनं काटल्या पाहिजे, तर याची आपण पूर्ण सविस्तर माहिती आज आज मी तुम्हाला blouse piping कशी बनवायची हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओज पूर्ण पहा. तर बघा, हा एक कापड, तर आपल्याला याच्यातून ह्या छोट्याशा कपड्यामधून पायपिंग पट्टी कशी काढायची, तर सगळ्यात अगोदर आपल्याला तिरकसपणे पायपिंग पट्टी काढून घ्यायची आहे. तर बघा, कपड्याला कधी पण पंच आल्या पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर कापड असा कापड असा पंच असा आल्या पाहिजे. तर आपल्याला काय करायचं आहे, स्टार्टिंगला आपल्याला नाही समजत नवीन असल्या कारणाने अशा प्रकारे आपल्याला रेषा ओढून घ्यायची. बघा, अशा प्रकारे रेषा ओढून घ्यायची आहे. तर आपली पायपिंग जशी हे तिरकसपणे जसं हिला पंच येत आहे, बघा हिला पंच येत आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, बरोबर एक इंचाची बरोबर एक इंचाची पट्टी काढून घ्यायची आहे. बरोबर आपल्याला एक इंच मोजून घ्यायचा आहे आणि अशी पट्टी काढून घ्यायची आहे. पट्टीला आता काय करायचे आहे आपल्याला, आता आपण पट्ट्या जोडून घेणार आहोत. तर बघा, हा भाग आपल्याला बरोबर ह्या साईडनं असा जोडून घ्यायचा आहे. असा तिरकसपणे ह्या जो कोन आहे आपल्याला अशी तिरकस असे भाग आपल्याला जोडून घ्यायचे आहे.
बरोबर आपल्याला ह्या पट्ट्या असा हा कोन त्रिकोण जसा काढलेला आहे हा भाग आपल्याला असा जोडून घ्यायचा आहे. तर बघा आपण अशा पट्ट्या जोडून घेतलेल्या आहे. आता काय करायचं, ह्या पट्ट्या आपल्याला हा धागा काटून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा आपला उरलेला भाग आहे हा असा आपल्याला काटून घ्यायचा आहे. आता आपल्याला याच्यावरून अशी थोडी फोल्ड करून घ्यायची आहे, साईडनं थोडी शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा अशी पट्टीला आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, थोडा भाग असं एकदम सारखा आल्या पाहिजे, तर आपल्याला ही पट्टी काटून घ्यायची आहे. चार टक्सवाला ब्लाऊज आहे ह्या, मी अगोदरच याला पूर्ण शिवून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यावरून आणि पायपिंग करून घ्यायची आहे. थोडा भाग आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे असा, त्याच्यानंतर आपल्याला इथं असं जोडून घ्यायचे आहे. आता आपल्याला याच्यावरून शिलाई करून घ्यायची आहे. पूर्ण गोल गळ्यावर आपल्याला अशी पायपिंग पट्टी जोडून घ्यायची आहे.
माझी पूर्ण अशी पायपिंग पट्टी जोडून झालेली आहे. आता आपल्याला हा मागं पुढे निघलेला भाग आहे हा कटाई करून घ्यायचा आहे. बघा, आता आपल्याला याच्यावर असे हलके बरोबर असे खाचे द्यायचे आहे, असे फ्री करून असे खाचे द्यायचे आहे. आता आपल्याला अशी अशी ही फोल्ड करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर असं करून घ्यायचं आहे. हा भाग जो आला पाहिजे हा आपल्या पायपिंगमध्ये असा आला पाहिजे. हा जो आपण हा भाग जो आहे आपल्याला शिलाई केलेला हा भाग बरोबर आपल्या अशा पायपिंगमध्ये अंदर आला पाहिजे. तर बघा, आता आपल्याला याच्यावरून आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा, अशी गोल अशी पायपिंग तयार झालेली आहे. बघा, आपण छोट्या छोट्या पट्ट्यापासून पायपिंग पट्टी तयार करून घेतलेली आहे. एकदम गोल अशी बारीक अशी पायपिंग आलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तोपर्यंत भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.